तर सर्वांना हाय हॅलो, आज माझी मम्मी बनवत आहे सुशेला. तर माझ्या मम्मीची रेसिपी आपण पाहूया की माझी मम्मी सुशेला कशी बनवते. तर सर्वात अगोदर एक कढई घेतली, त्यात तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यावर मग त्याच्यात थोडीशी मोहरी टाकली आणि नंतर कांदा टाकून घेतला. मग कांदा, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सगळं टाकलं आता माझ्या मम्मीने इथे, आणि शेंगदाणे पण टाकले. आता सगळं लालसर होईपर्यंत हे भाजून घेतलं आणि थोडंसं डाळवं पण टाकलं आणि मग आता चांगलं परतून घ्यायचं. थोडीशी चव येण्यासाठी सुशेलामध्ये साखर टाकत आहे आणि तेलातच हळद टाकते कारण कलर येतो, आणि लगेच मीठ पण टाकून घेत आहे. आता आपण भिजवून घेतलेले लाह्या आता ते टाकायचे आहेत, मुरमुरे ते टाकायचे आहेत आता आपल्या या मिश्रणामध्ये. तर आता चांगलं हे हलवून घ्यायचं. हे पाहू शकता तुम्ही आता या सुशेलाचा कलर थोडा थोडा चेंज व्हायला आहे. तर आता तुम्ही हे बघू शकता, असं चांगला आता नांदेड लातूर साईडकडचा हा सुशेला झा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की हे तुमच्या घरी क करून पहा आणि जर जमत नसेल तर आमच्या घरी जेवायला या. अजून थोडंसं कोथिंबीर वरून टाकायचं, कोथिंबीरने थोडीशी टेस्ट येते आणि मग नंतर परत परतून घ्यायचं. तर रेडी झालेला आहे आपला आता सुशेला. तर मी खात आहे हे सुशेला आणि तुम्ही पण या आता सुशेला खायला, खूप छान झालेला आहे.